नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
टँकरच्या धडकेत दुचाकीवरील दोघांचा जागीच मृत्यू, सासवड नारायणपूर मार्गावरील घटना. सासवड नारायणपूर मार्गावरील भिवडी येथील चौधरी वस्तीजवळ डिझेल टँकर आणि दुचाकीच्या भीषण अपघातात दोघांचा जागीच मृत्यू झाला असून या अपघातात दुचाकीचा चक्काचूर झाला आहे. हा अपघात मंगळवारी झाला असून टँकर चालकाविरुद्ध सासवड पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार कापूरहोळवरून सासवडच्या दिशेने येणाऱ्या डिझेल टँकर क्रमांक MH 12 RN 6843 हा भिवडीजवळ ओव्हरटेक करताना समोरून येणाऱ्या दुचाकी क्रमांक MH 12 XV 9442 हिली जोरदार धडक दिली. या अपघातात दुचाकीस्वार नंदू रत्नाकर होले, वय 22 वर्षे, राहणार खानवडी, तालुका पुरंदर आणि त्यांच्यासोबत असलेली अपूर्वा रवींद्र कुंभारकर, वय 23 वर्षे, राहणार कुंभारवळण, तालुका पुरंदर यांचा जागीच मृत्यू झाला. अपघात एवढा भीषण होता की दुचाकी टँकरच्या पुढील भागात अडकली आणि तिचा पूर्णपणे चुराडा झाला आहे. मृतदेहांचे शवविच्छेदन ग्रामीण रुग्णालयात करण्यात आले असून त्यानंतर ते नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आले. सुमित रत्नाकर होले यांनी दिलेल्या फिर्यादीवरून टँकरचालक हरिबा भिवा टोणे, वय 41 वर्षे, राहणार लोणी काळभोर, तालुका हवेली याच्या विरुद्ध हयगईने आणि निष्काळजीपणे वाहन चालवल्याचा ठपका ठेवत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस निरीक्षक ऋषिकेश अधिकारी हे करीत आहेत. प्रतिनिधी अविष्कार फुले सोबत Thalak ghadamod.